दिवसाढवळ्या सर्वसामान्य नागरिकांच्यावर नशेखोर हल्ला करून त्यांचा खून करत असतील तर सर्वसामान्यांना रस्त्यावर उतरावेच लागणार आहे. वेळप्रसंगी सर्वसामान्यांना त्यांच्या हातामध्ये दांडका घ्यावा लागेल आणि त्यातून जर काही बरे वाईट झाले तर त्याची संपूर्ण जबाबदारी पालकमंत्र्यासह त्यांच्या टास्क फोर्स जिल्हा प्रशासनाची राहील. शंभूराज काटकर, जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
सांगलीमध्ये जे सर्वसामान्य माणसांचे मुडदे पडत आहे त्याला सर्वस्वी जबाबदार पालकमंत्री आणि त्यांचा टास्क फोर्स आहे. नशेबाजांच्या गराड्यात ते शहर सापडलेलं आहे आणि नशेबाजांच्यावर बंदोबस्त करायचा सोडून जिल्हा पोलीस प्रमुख गाण्याच्या कार्यक्रमात रंग भरत आहे, हे त्यांना शोभनीय नाही. लोकांची जीव एवढे सोपे झालेले आहेत का? कोण तर दारूची नशा करतं, नशेच्या गोळ्या खातं आणि एखाद्या चौकात उभा राहतं, जाणाऱ्या सामान्य माणसाच्या डोक्यात दगड मारून त्याचा खून होतो. हे कशाचं द्योतक आहे? गृह खातं याकडे बघणार आहे का नाही? गृहमंत्री याकडे बघणार आहेत का नाही? जर पालकमंत्र्यांनी आणि निद्रिस्त झालेल्या सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिलं नाही तर जनतेला रस्त्यावर हातात दांडकं घेऊन उतरावं लागेल. बिहारसारखी परिस्थिती, गंगाजल पिक्चरसारखी परिस्थिती तुम्ही या महाराष्ट्रात आणताय का? सांगली जिल्ह्यात आणताय का? सांगली शहरात आणताय का? हा प्रश्न आमचा आहे. जर वेळेवर या बाबतीत तुम्ही कुठली प्रक्रिया चालू केली नाही, गुन्हेगारांच्यावर आणि नशेबाजांच्यावर तुम्ही कारवाई चालू केली नाही तर जनतेला रस्त्यावर उतरवल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. भयमुक्त आणि नशामुक्त आंदोलनाच्या वतीनं आज आम्ही आवाहन करतोय की गेली 8 दिवस 15 दिवस आम्ही ज्या 15,000 लोकांच्या सह्या केल्या आहेत स्वसंरक्षणार्थ हत्यारं देण्याच्या, एकतर आम्हाला हत्यारं द्या, नाहीतर आमचं संरक्षण करा. नसेल तर कायदा जर आम्ही हातात घेतला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारवर आहे.